चोपडा तालुक्यात उन्हाळी बाजरी लागवडीला सुरुवात. चोपडा तालुक्यात उन्हाळी बाजरी लागवड करण्यास शेतकऱ्यांनी सुरुवात केली आहे. शेतात पाण्याची व्यवस्था असल्याने शेतकऱ्यांनी उन्हाळी बाजरी लागवड केलेली आहे. कापूस लागवडीनंतर कापसावर बोंड अळी पडल्याने त्यापासून पाहिजे त्या प्रमाणात उत्पन्न न मिळाल्याने शेतकरी आता बाजरी लागवड करत आहे. बाजरीपासून जनावरांना चारा देखील मिळतो आणि बाजरीला कमी पाणी लागत असल्याने शेतकरी उन्हाळी बाजरी लागवडीला पसंती देत आहे. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
उन्हाळी बाजरीला आज माझे दीड महिना होतो याला नाही,
हं.
दीड महिना झाला आज.
म्हणजे आधी आधी अं, म्हणजे लवकर लागवड केली आपण.
लवकर ला, ला, लागवड केली, कपाशी खाली झाली होती ना, कारण कपाशीवर बोंडाळी पडल्यामुळे लवकर लागवड केली.
हां हां. हां हां.
पुढे कसं खरीपच्या हंगामासाठी आपल्याला ऊन म्हणजे नांगरटी वगैरे करून तपासाठी, जमीन तपासाठी बाजरीचं डिसिजन घेतलं मी.
हां हां. अच्छा, म्हणजे आपण ज्यांच्याकडे पाणी आहे त्यां तेच आता होणार.
हा, आता रब्बी रब्बीच्या हंगाम तर पाणी ते तेच घेणार आहे ना, कारण पाण्याशिवाय तर काहीच येणार नाही तुमचं आला.
बरोबर बरोबर. काहीच येणार नाही.
अगोदर होतं की फरदाड वगैरे घेऊन यायची कपाशीचे, पण आता कपाशीवर बोंडाळी पडा पडल्यामुळे कोणीच फरदाड घेत नाही.
हम्म, हम्म. घेत नाही. जे आहे ते बी व- पुन्हा दुसरं पीक घेतात.
उपटून दुसरं पीक, त्याच्याकडे पाणी मुबलक आहे, तो गहू, हरभरा, मक्का, बाजरी हा इतर पिके घेता.
हां हां. हां. तर बाजरीला किती पाणी लागतं?
बाजरी आता ही माझी लव लवकर लागवड झालेली आहे, त्याच्यामुळे माझे चार किंवा पाच पाण्यामध्ये घेऊन जाईल ते.
हं. जे
पण आता आताच्या चालू लावतील ते बाजरी लागवड करते त्यांना कमी कमी सात आठ पाण्या लागतील ते.
हं, हं. लागते. अं, पण तो जो आता मजुरीचा खर्च.
मजुरीचा खर्च बाजरीला भरपूरच आहे. आता हे चार बिघे लाव लागवड झालेली आहे, त्याच्यात कमीत कमी बिघ्याभरचा दाम मजुरीमध्ये चालला जाईल,
बर बर. हं. मजुरीमध्ये चालू आहे. आणि ज्या
कारण त्याच्यावरले कापणे, ला लाणी कापणे याचा खर्च भरपूर येऊन जातो.
बरोबर. आणि भाव काय मिळतो तो वेगळा आहे.
भाव तो भेटेन तो आता तरी साधारण दोन हजार ते पंचवीसशे पर्यंत चालू आहे आता.
तो भेटेल तो. चालू आहे. म्हणजे ज- परवडते का आपल्याला ते म- भाजी?
बाजरी आता अशी आहे दादा की आम्हाला कमीत कमी आता जनावरांसाठी चारा चाऱ्यासाठी काही काही टाकावं लागतं. आता माझं पाणी आता बरं आहे, आता याच्या पुढे पाणी कमी होऊन जाईल, त्याच्याकरता मी मक्का मक्का लागवड केली नाही.
हं, हं. बरोबर. हं, हं, हं.
मग मक्याला कसं आहे पाणी जास्त लागतं,
जास्त लागतं. म्हणजे
हे चाऱ्यासाठी मला बाजरी टाकावं लागले.
म्हणजे ब- बैल वगैरे जे आहे, आपल्याकडे जे जनावर आहे त्यांना प चार.
हा चा.
Loknayak news.